हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणीचं? बरं आहेत ना सगळे? तर भाऊ बहिणींनो, कशी झाली तुमची दिवाळी, कशी नाही? तर हे दोन पोर आहेत तिथं माझ्याकडे. हे पोरग इथं उभा राहिले. ये रे इकडं लाडू आपली लोकांना दिलेली खाल्ली ह्या वारीची दिवाळी भाऊ बहिणीने, ही चुलत बहिणीनं दिलेला आहे लाडू. शांतीला तर हो का भाऊ बहिणींनो, या दोघाचं आम्हाला काहीच घेणं देणं नाही, ह्याचं आणि ह्या पुरीचं. पण ही पोरगी आहे का नाही तर पोरगा घेऊन येते या, आणि आपल्याला काय लेकरा बाळांना पपूस करायला येत नाही भाऊ बहिणींना. आपण जीव लावत असतो का ती बी हुकार देते या. ह्यांचा बाप आहे का नाही मला भांडलाय दुपारी, काय गरज होती का मला भांडायची सांगा तुम्ही? माझी मग येते येते या, ए आली करती खाती, गव्हाचं पोत आणलं, तेलाचा डबा आणला, मिरच्याचा बाजार आणला, चटणी करायची मला माझी मपली करून खाते मी. पोरगा पोरगा हो का हे असं करतंय. आणि तर आई आज आईचं महिन्याचं जेवण होतं भाऊ बहिणी. आता आईला 6-7 महिना झालं, तर तिचं आज महिन्याचं जेवण होतं. आजी येते ना जेवायला, तर आव्याला आव्या 500चा खडा करून भाऊ बहिणींनो, म्हातारी इष्टी नाही ते पण तिला सोडायला जावं लागतं. गेला सोडायला म्हातारी फिरला. आणि ते मोठा आहे ना मोठा ह्यांचा बाप, बिगर कामाचं तुम्हाला सांगते आमच्या आंडाळतो इसळतो भांडणं करतोय आमच्याकडे काय कारण नसताना. पण मे बी हलनेवाली नाही, ते म्हणतात ना झुके झुकेगा नाही साला, वैसा करोगे मैं.
उद्या आपण करेगा. उद्या काय आणताय?
काय काय तुझं का उच्च बिच्च भाव आहे आमचं कसं तुझ्या घरी का चायनीज खाते चायनीज.
चालेल. आणायचं.
नीट बसाय पोरा. सारखं बट सारखं बट सारखं बट सारखं. आम्ही काय बोलावलं ना का तुला ये म्हणून? नाही मग काय आलाय तू? हसतोय काय दातात काढतोय तू? हा
मम्मी नाही.
मग मी काय करू मग? दिलंय तुझ्याकडं होय ग. तिथं स्वतःलाच मकाडते बघा लाल लिपस्टिक लावून मैदान. लय भारीच ठेवल्याच डीपी, तुझ्या डीपीची घेऊ दे मला पीपी. धांजे नांग धांजे नांग धांजे नांग धांजे नांग, हा नाच धांजे नांग धांजे नांग. तर भावा बहिणीनं बसली मी इथं, पोर ती मायरी घेऊन आली इकडं पोराला माझ्याकडं. आता आपण काही करू शकत नाही लेकरांना. आव्या गेला म्हातारीला सोडायला त्या आजीला, आमच्या आईच्या मावशीला. महिन्याची जेव्हा येत असते ना ते, त्यामुळं आता त्याला उशीर होईल यायला. एकतर आम्ही आपलं दुखी मिळून सुखी खातोय भावा बहिणी, नशिबाला नाही आपल्या कोणाच धड्याचं. मग सगळं सोडून तुम्हाला सांगते आपलं माझी मी करते, पण रोज उठून तुम्हाला सांगते कोणाचा नाही कोणाचा माझ्या डोक्याला ताप आहे, वैताग आहे, बिगर घेण्या देण्याचं कोणाच्या आधी नाही मध्ये नाही काहीच नाही, कुणाला बोलत नाही चालत नाही. काय जहागीरदार श्रीमंत हे झालं तेव झालं, आम्ही डाग ना डाग ठेवला नाही भावा बहिणीला जवळ, सगळं इकून टकून खातोय. काम धंदा नाही तर काम लागा नाही व मला चांगलं काम बघते बरं का मी, पण कामच लागा नाही झालं मला. इथं आमच्या इथं सोन आहे दुधाचे डेरे आहे, मग तिथं फॉर्म गेलती भरायला मी. पण तिथली सिक्युरिटी मला म्हणली होती की तुम्हाला फोन करता ज्यावेळेस भरती करायच्या टायमाला, ते अजूनच त्यांचा फोन येतोय मला. ते तर रानात काम आमच्याकडे लावलाय सगळ्यांनी पिरू, आणि पिरूला तुम्हाला सांगते ती फॉर्म तसलं लावाय बाया जाते त्या, ते पण कामाला त्यांच्याबरोबर जायचं म्हणलं की लगेच म्हणतात बाया आजच्या दिवस हाया, बाया एकच दिवस हाया, बाया संपलंच. म्हणजे आपली गार माणूस बघतोय हो भरायला, काय करायचं. पण असू द्या, त्याला म्हणतात ना देव तारे त्याला कोण मारेन, देवाने शेर प्रत्येकाला दिलेला आहे, कुठं नाही कुठं आपल्याला येणार, कुठं नाही कुठं आपल्या मुखात जाणार, आणि कुठनं नाही कुठनं आपण खाणार. तर तुझं दात दाखव रे तू एकदा, एक बार दात दाखव, आकर इधर हा बाय ई कर ई खालचं दाखवतं, खालचं खालचं इथं असं जावा आपल्या घरी, निघा आपापल्या घरी, बघा कामाधंदा तुमची तुम्ही. बोलायचं सुद्धा चोरी आहे भाऊ बहिणी नका. पोरगी पोर ही येते ते आता ही काय पोरग तुम्हाला सांगते एवढं हे नाही. ती पोरगी ती नाक्या घरात दारात तुम्हाला सांगते का राडा रपाटा सगळा नासधूळ करते. हो का मेहंदीचा कोण, हो का मेहंदीचा कोण आणलेला मी दिवाळीला. हो का
तू म्हणजे मेहंदी काय?
मी झोपले तवर आहे का ना तुम्हाला सांगते काढला मी म्हणलं काढतं हो का सगळं हे केलं आहे का सगळा इथूच करून टाकला तिला. म्हणजे नुसती ना नासधूळ चालली नासधूळ. तेलाच्या बाटल्या येते या तुम्हाला सांगते तेलाची बाटली लावायला म्हणून ती मी आणती या आणि नेल्या का ना तो का तिकडंच गायब. मग आपण ती मागायच्या बिला आणि मागाय गेलं की तो असं तुंबूनच येतोय बघा आमच्यावर, भांडणं कराय आमच्यावर. काय करायचं सांगा आता, कुठंच नाही नवरा नाही नशिबाला धड. इथं येऊन राहिली आई इथं बी हे चाललंय नाही पोरा, जा तुझ्या आई बापाच्या घरी, आम्ही नाही तुला बोलावलं. ते नाही कशी नशिबाने थट्टा आज मांडली असं झालंय बघा भावा बहिणी. नशिबाचा खेळ नशिबाचे थट्टा. सरखाचील पोरा ती कोण परत म्हणते की तुझी आई बाप की आमच्या पोराला हटवा द्याने हे केलं मेहंदी चारली म्हणून. सर डोकं काम दे नाही भावा बहिणी, डोकं चाला नाही माझं, काय करून काय नाही तुम्हाला सांगते. अशा ह्याच्यामध्ये चक्रवीरमध्ये असं गावल्यावाने झालंय तुम्हाला सांगते. कुठंच मार्ग दिसा नाही, कुठंच रस्ता दिसा नाही. मध्येच ती माहिती का नाही काट्यात अडकून बसल्यासारखं बसली अडकून, त्यातनं बाहेर निघायचं काय. ती मासा कसा त्या जाळ्यात अडकतो, फाड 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 करतो, मग ती बाहेर निघायला तशी माझी गत झालेली आहे. काय सांगायचं आता. जशी मी आली तसं तुम्हाला सांगते, बोल नाही चाललंय, आपण त्याला एक शब्द बोलत नाही, काय नाही काय नाही. अयो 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 बाबा हे पोरगं चावलं कसले. ए पोरा का रे बाबा, हा
तेव्हा तुला मी व्हिडिओ शिकवत होते का ना ग?
बघा पोरगा बी किती चाबर आहे हो, काय का हो. आता हळूहळू चावतो त्याला, मोठ्यानं म्हणला का मोठ्यानं चाव, मोठ्यानं मोठ्यानं, हो का काय का हो का मोठ्यानं चाव म्हणल्या कसं. अयो हळू चाव, हळू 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 हळू. ओ तुझी बत्तीशी, तुझं दात किती कार आहे ते पोरा.
चव चव होय. You, you, you. You. तुला काय आहे का लाज बीस होय र? कुशाल फुडतोय माझा हात. तुझा चावकी, तुझा चाव बरं बघू, तुझा चावतोय बघू. चव चव बघू, चावतोय चावकी. कसं त्याला कळतं स्वतःच चावतोय हात बाहेर की येऊ म्हणजे अजून वर्षाचं बी नाही टुबुरनं तरच तुम्हाला सांगतंय, हाणतंय, मारतंय, चावतंय. स्वतःच हात चावतंय का? चौकी हात चव चव बरं, चव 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 हात चव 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 चावतंय का? आणि आता आमचं म्हणलं बघा हा चव चव हो, आहे का? हो, आहे का? जोरात चाव जोरात नाही का? अरे बापासारखंच हुशार. ए मायरे, जा त्या पोरला तिकडे घेऊन, नाही तर तुझ्या बापाला बघितले अजून आमच्या माग लागल भांडणं हे करायला. आम्हाला काय भांडायला हे नाही, जोर नाही बाई.
एवढं खोटं नाही बोलायचं.
जर जर त्या पोरगा घेऊन जा, जा ह्याला घेऊन. हा नीट नाही, हळूच नाही, हळूच नाही.
मला उठू दे नाही बरोबर.
ए जा, मुका दे मला, चल. दे मुका. असं द्या का मुका? हा मुका दे की, हात का हाणायला लागला का? चल चल.
नको.
ए अरे पडशील की. ए जाय बाय, त्याला घरी घेऊन जा, पोरगं पडेल पोरगं.
लगेच कसं करते?
मुका दे, दे मला मुका दे की मुका मुका दे.
चल
मुका सारखं तोंडात वाटतंय सारखं.
चल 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 की.
नीट जरा माहिती तुला सगळं अंग टाकून. जा आता निघा घरी. ए ती ड्रॉवर हे लावून ठेवू ग. पावडर ठेवा नाही का, तेल ठेवा नाही का, काय ठेवा नाही का आमच्या. हळूच येऊन घेऊन जाते वरचं.